तर आज घाई केली नाही तर उद्या दुपारचे कदाचित 12 वाजतील. आयोजन चांगलं आहे आणि याबस वेळेचं बंधन राखलं जाईल, परंतु विकेटची संधी होती, कॅच ड्रॉप केली. कॅचेस विन the matches हे समीकरण आहे, इक्वेशन आहे, कॅच सोडली जाते. आणि आपण जर पाहिला एक सिंगल, अवघ्या 3 धावसंख्येची आता गरज आहे. राज पाटील जसं सांगतात 3 धावा जुनी करायच्यात. बॅटिंग करणार टीमला शिवशक्ती परली शिवा दलवी आपण पाहायला गेलं तर मिस टायमिंग स्ट्रोक पाहायला मला ते बाद झाले. जर परली विभाग म्हटलं तर त्याच्यामध्ये दबदबा असणारा हा संघ. याबस दांडी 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 केले गुल. You miss, I will be definitely furniture केलं डिस्ट्रॉय. आणखीन एक धक्का विजयाच्या समीप पोहोचता पोहोचता हे लागणारे धक्के अगदी तुम्हाला नक्कीच त्रासदायक ठरतील. दाखल झाला पर टीम ही मॅच लवकर फिनिश झाली असती, मॅचचा वेळ देखील वाचला असता. दिनेश दाखल झालेत, परंतु अवघ्या 3 धावा अजूनही करायच्या. सिंगल डबलला प्राधान्य दिलं, मॅच देखील फिनिश होऊ शकते. त्यावेळेस पहा धक्के मिळतात. यावेळेस पुन्हा एकदा खोलात टाकला. बॉलिंग लाईनअप चांगले आहे. अजून थोडेसे धावा असताना तर नक्कीच फाईट दिली असती वरण्या टीमला, ही तीन मात्र शंका नाहीये. अजून मित्र म्हणेन 25 ते 30 धावा संख्येची गरज होती, त्या धावा असत्या तर किमान खरं तर फाईट दिली असती, कारण गोलंदाज एवढे चांगले आहेत वरणे टीमचे, त्यांनी दाखवलंय, त्यांचं कला कौशल्य दाखवलं, पण धावाच नाहीये, इन्व्हेस्टमेंटच नाहीये, तर काय करणार गोलंदाज देखील. अजून 2 धावा करायच्या असतील, 2 धावसंख्येची अद्यापही गरज असेल विजयासाठी परली टीमला. बॅटची कडा, बॅटची आउटर एज, बॉल थोडा डीप मध्ये, सिंगल कंप्लीट, डबलचा प्रयत्न होईल का? नाही, सिंगल स्कोर is level. अवघ्या एका धावसंख्येची आता गरज आहे. दुसरं षटक आपण पाहतोय. पण मयूर हा गोलंदाज अगदी चांगला गोलंदाज आहे, वेग चांगला आहे, ॲक्युरसी खूप चांगली आहे आणि चांगला पोटेन्शियल तो बॉलिंग करतोय बॅटाच्या समोर. आणि जर आपण पाहिला अवघ्या आता एका धावसंख्येची आता गरज आहे. अटॅकिंग क्षेत्ररक्षण थोडंसं आपण पाहायला गेलं अजून तरी नाहीये.
यावेळेस आपण पाहायला गेला बीट केला, प्रतीक्षा करावी लागेल, अजून प्रतीक्षा करावी लागेल परलीकरांना विजयासाठी, कारण या धावसंख्येचा पाठलाग करताना आता तुम्ही इझिली खेळताय, परंतु ही मॅच धावा जास्त असतं हे समीकरण तुम्हाला जड गेलं असतं की अगदी सामन्यातून जिंकण्यासारखं परली टीमला देखील आहे. कारण आपण पाहायला गेलं तुमच्या झालेल्या चुका तुम्हाला सुधाराव्या लागतील, कारण बऱ्याच चुका देखील बॅटिंग करताना तुमच्या झाल्यात. आणखीन एक डॉट बॉल, मोठा फटका खेळण्याचा गरजच नाही आहे. सिंगल डबलने सामना फिनिश होऊ शकतो, एका धावसंख्येची गरज आहे. त्या ठिकाणी आपण पाहिला प्रयत्न मोठ्या फटक्यांचा पोहोचला आणि आपण पाहतोय 2 षटकांचा खेळ संपला आणि 2 षटकांच्या समाप्तीनंतर 16 धावा, आता 2 ओव्हर्स म्हणजे 12 बॉल्स आणि एका धावसंख्येची गरज आहे. आपण जर पाहायला गेलं पहिली षटकार हॅट्रिक या स्पर्धेमध्ये कोणी ठोकली असेल तर वरद विनायक महड टीमचा एक डावखुरा त्याचा बॅटर, विध्वंसक बॅटर अक्षय पाटील कमाईचा खेळ राहिला, परंतु एक धावसंख्येची गरज आता स्कोर is level आहे. आता थोडंसं अटॅकिंग क्षेत्र सजवलं महड टीम, लगेच आपण मॅच फिनिश होईल तर लगेच मैदानाच्या आतमध्ये दाखल व्हायचा. गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करत करत सुरुवात केली होती महड टीमनं. आता किमान एक पाऊल दूर आहे ट्रॉफी पासून, पण त्यांच्या समोर मोठं आव्हान आहे ते म्हणजे माहिरा राजवीर 11 अकुलवाडी. सिंगल धाव, सिंगल धावेसाठी बॅटची कडा आणि बॉल चला पाठीमागे आणि विजयश्री संपादन केला. बराचशी प्रतीक्षा करावी लागली. हार्ड लक वरणे टीम, पण चांगला खेळ राहिला परली टीमचं अभिनंदन. आता महड टीम उतरलं मैदानाच्या आतमध्ये, लाईन अगदी फिल्डिंगचा निर्णय त्यांचा आहे. लगेच महड टीम मैदानाच्या आतमध्ये आता उतरेल. मॅन ऑफ the match या मॅचचा ऋतिक ठरला. पहिले षटक ज्याने फेकलं, 2 धावा खर्च केला आणि एक विकेट त्यांनी मिळवली. अशा ऋतिक ठरतात मॅन ऑफ the match. यापुढे प्रॅक्टिस बॉल दिला जाणार नाही याची देखील सूचना. तर महड टीम मैदानाच्या आतमध्ये उतरली. 3 ओव्हरची मॅच असेल आणि जो जिंकेल तो सुपर 6 साठी क्वालिफाय करेल आणि आणखीन एक टीम, 5वी टीम आपल्याला मिळेल सुपर 6 साठी आणि आजच्या रात्रीमध्ये या गटातील एक टीम मिळेल. परंतु यावेळेस कॉम बॉक्स मध्ये होईल बदल.